नमस्कार, आज आपण श्री गणेशाची निर्मिती म्हणजे श्री गणपतीचा जन्म कसा झाला त्याची एक दंतकथा पाहणार आहोत. पारंपरिक कथा सांगतात की गणेशाची निर्मिती भगवान शिवाची पत्नी देवी पार्वतीने केली होती. पार्वतीने त्यांच्या आंघोळीसाठी वापरलेल्या हळदीच्या पेस्टमधून गणेशाची निर्मिती केली आणि आकृतीमध्ये प्राण फुंकला. मग ते आंघोळ करत असताना गणेशाला त्यांनी त्यांच्या दारात पहारा देण्यासाठी उभे केले. भगवान शिव परत आले आणि गणेश त्यांना ओळखत नव्हते, म्हणून त्याने त्यांना आत जाऊ दिले नाही. भगवान शिव संतापले आणि त्यांनी आपल्या अनुयायी देवतांना मुलाला काही शिष्टाचार शिकवण्यास सांगितले. श्री गणेश खूप शक्तिशाली होते, कारण त्यांना शक्तीचे मूर्त स्वरूप श्री शक्ती पार्वतींनी यांनी निर्माण केले होते. श्री गणरायाने भगवान शिवाच्या धार्मिक अनुयायांचा पराभव केला आणि घोषित केले की त्यांची आई आंघोळ करत असताना कोणालाही आत प्रवेश दिला जात नाही. स्वर्गीय ऋषी नारद आणि सप्तर्षी यांना वाढत्या गोंधळाची जाणीव झाली आणि ते मुलाला शांत करण्यासाठी गेले. काही परिणाम झाला नाही. संतप्त होऊन देवांचा राजा इंद्र त्यांच्या संपूर्ण स्वर्गीय सैन्यासह मुलावर हल्ला केला, परंतु त्यांना संधी मिळाली नाही. तोपर्यंत हा मुद्दा देवी पार्वती आणि भगवान शिव यांच्यासाठी अभिमानाचा विषय बनला होता. देवांचा पराभव झाल्यानंतर त्रिमूर्ती ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांनी गणेशावर हल्ला केला. युद्धादरम्यान भगवान शिवाने मुलाचे डोके तोडले आणि देवी पार्वतीचा राग अनावर केला. आपला मुलगा मरण पावलेला पाहून देवी पार्वतीने तिचे खरे रूप आदिशक्ती, ब्रह्मांडाला इंधन देणारी आणि सर्व पदार्थ टिकून ठेवणारी आदिशक्ती म्हणून प्रकट केली. एक भयंकर रूप धारण करून देवी पार्वतीने विश्वाचा नाश करण्याची शपथ घेतली. तिचा मुलगा मारला गेला. देवाने तिला साष्टांग नमस्कार केला आणि भगवान शिवाने वचन दिले की तिचा मुलगा पुन्हा जिवंत होईल. ट्रिनिटीने डोक्यासाठी जगाची शिकार केली आणि एक माता हत्ती तिच्या मेलेल्या बछड्यासाठी रडत होती. त्यांनी आईचे सांत्वन केले आणि श्री गणेशाच्या मस्तकाच्या जागी हत्तीच्या बछड्याचे डोके निश्चित केले. भगवान शिवाने असेही घोषित केले की त्या दिवसापासून या मुलाला गणेश म्हणले जाईल. अशा प्रकारे गणेशाला हत्तीच्या डोक्याचा देव म्हणून चित्रित केले जाऊ लागले.